कुणाल. फर्स्ट बॉल, पहिला चेंडू, बघूया काय करतात मार्क. आत्महत्या केली आहे मार्क सैनी यांनी. पहिल्याच बॉलला बाहेर मारून टाकलाय तो. त्यांना वाटलं की ते टर्फवर खेळताय. पुढील बॅट्समॅन येतो तो चिक्कू गिरीश चव्हाण. गौतम. दुसरा बॉल घेऊन येतो तो कुणाल चिकू यांना. बघूया चिकू काय करता. हलकासा ड्राईव्ह मारलाय एक धावासाठी. स्ट्राईकवर आलाय तो मनीष सीताराम नगर सीसी याचे कर्णधार मनीष राजेशिर्के. सुंदरसा ड्राईव्ह केला होता आपण, सुंदर अशी क्षेत्ररक्षण केलेलं आहे. स्कोर झालाय तो तीन चेंडू दोन धावा एक गडी बाद. सुंदर असा ड्राईव्ह होता आपण एक धावासाठी, एक धाव भेटणार फक्त. पुन्हा एकदा स्ट्राईकवर मनीष राजेशिर्के. फ्लिक केलाय एक धावासाठी. पाच चेंडू चार धावा. शेवटचा चेंडू कुणाल वर्सेस चिक्कू. एक धावासाठी आपटलाय. टॅप शॉटला या इकडे जागा नाहीये. पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाचा स्कोअर झालाय तो पाच. दुसरा षटक घेऊन येतो आपल्या संघासाठी तो अविनाश ससाने. मारा करेल तो चिक्कू. सुंदर एक एक धावासाठी खेळलेला आहे चिकू यांनी. दुसरा चेंडू मारा करेल मनीष राजशिर्के.
फ्लिक केला होता लेग साईडला, पण एक धावासाठी रनआउटचा संधी होती, पण यश नाही भेटलंय Mauli C.c या संघाला. एक रन भेटलाय तो सीताराम नगर सी सी. पुन्हा एकदा स्ट्राईकवर चिक्कू चव्हाण. व्हाईट बॉल, अंपायरचे निर्णय, वाईट चेंडू. एक धावासाठी कट केलाय तो चिक्कू चव्हाण यांनी. स्ट्राईकवर येतो तो मनीष. तीन चेंडू चार धावा. चौथा चेंडू घेऊन येतो तो मनीष. सुंदर असा एक धावा, एक धावा भेटू शकतो. चार चेंडू पाच धावा झालेले, टोटल दहा रन. पाचवा चेंडू एक धावासाठी. शेवटचा बॉल. सुंदर असा ड्राईव्ह केला मनीष यांनी. या ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती बारा, एक गडी बाद, बारा. आपल्या संघासाठी शेवटचं षटक घेऊन येतोय तो जयू. मारा करेल मनीष राजशिर्के. नो बॉल, अंपायरचा निर्णय नो बॉल. रिव्ह्यू घेतलाय थर्ड अंपायर. अंपायरचा निर्णय not out. जीवनदान मनीष राजेशिर्के यांना. चिक्कू सुंदर असा फटका मारला जाऊन सुंदर अशी कॅच पकडली ती. शिवासन आउट झाला तो चिक्कू चव्हाण. पुढील बॅट्समॅन येतोय तो साहिल सनप. संघाची धाव संख्या झाली ती चौदा. सुंदर स्ट्रेट ड्राईव्ह मारलं होतं, पण सुंदर अशी क्षेत्ररक्षण राजा राजा अय्यर. पुन्हा एकदा मनीष स्ट्राईकवर. सुंदरसं ड्राईव्ह केलं, सुंदरसं क्षेत्ररक्षण आपल्या संघासाठी केलंय एक धावासाठी. सुंदरसा फटकार पण सुंदर असं क्षेत्ररक्षण. रनआउटच्या संधीत साहिल सनप. अंपायरचा निर्णय आउट. मनीष राजशिर्के आपल्या संघासाठी पहिल्या चेंडूपासनं आत्तापर्यंत मेहनत करतोय मनीष राजशिर्के. पुढील बॅट्समॅन येतोय सूरज. प्लस दोन चेंडू शिल्लक. मनीष सुंदरसा फटकार मारला होता, पण आदित्यांच्या बुटांवर लागून एक धावा. शेवटचा चेंडू शिल्लक आणि या प्रकारे संघाची धाव संख्या झाली ती फक्त सतरा. तीन गडी बाद. एक धावासाठी अकरा अठरा. सीतारामनगर या संघाची धाव संख्या झाली ती अठरा. माऊली संघाला जिंकण्याकरिता एकोणावीस धावांची गरज. सीतारामनगर लवकरात लवकर आपला क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. माऊली या संघाकडून बॅटिंग करायला तो अविनाश ससाने, त्याचा साथ देईल तो जयू फॉर्टी फाय.
आपल्या संघासाठी पहिला षटक घेऊन येतोय तो संघाचा कर्णधार मनीष मनीष राजे शिर्के. पहिला चेंडू सामना करेल अविनाश ससाने. नो चेंडू, पहिला चेंडूला चूक केली आहे मनीष राजे शिर्के यांनी आणि नो प्लस वन. आता संघाला जिंकण्याकरिता अठरा चेंडू सतरा धावांची गरज. चूक चूक मार्क सैनी यांच्याकडून चूक. सुंदर अशी गोलंदाज केली होती मनीष यांनी. अंपायरचा निर्णय आउट. आउट झालाय तो जयू. नवीन फलंदाज येतोय तो राजा. दोन चेंडू, अंपायरचा निर्णय आउट. अंपायर पुढील फलंदाज राजा अय्यर. सुंदरशी गोलंदाजी मनीष राजे शिर्के द्वारा. राजा अय्यरचा तेवढा सुंदर असा फ्लिक, सुंदर अशी कीपिंग करतोय तो मार्क. सुंदर असा टोलवलेला चेंडू अविनाश ससाने. सुंदर अशी गोलंदाजी केलेली मनीष यांनी, खूप भारी, लय भारी.
पाच चेंडू पाच धावा, एक गडी बाद. Wide plus, wide plus, wide plus. चुकी केली आहे मार्क सेनी. एक धावा कंप्लीट केलाय राजा अय्यर याने. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर स्कोर झालाय तो आठ, एक गडी बाद. बारा चेंडूत अकरा धावांची गरज माऊली या संघाला. आपल्या संघासाठी दुसरं षटक घेऊन येतोय तो मार्क सैनी. मार्क सैनी वाईट चेंडू, वाईट चेंडू, पहिला चेंडू वाईट. पुन्हा एकदा वाईट चेंडू, वाईट चेंडू. बारा चेंडू नऊ धावांची गरज माऊली या संघाला. पुन्हा एकदा वाईट, पुन्हा एकदा वाईट, पुन्हा एकदा वाईट चेंडू. बारा चेंडूत आठ धावांची गरज माऊली या संघाला जिंकण्याकरिता. राजा हा सुंदरसा लेट कट खेळलाय राजा यांनी. एक चेंडू चार धावा, सात धावांची गरज माऊली या संघाला. मार्क सेनी सामना करेल अविनाश ससाने. कोणत्या तो वकील आहे रे एक पोरगा आमचा. सुंदरसा ड्राईव्ह केला अविनाश ससाने यांनी मार्क सेनीच्या. पुन्हा एकदा स्ट्राईकवर राजा अय्यर. Fielding change. Hello. दहा चेंडू सहा धावांची गरज माऊली या संघाला विजयाच्या एकदम जवळ.
हॅलो, महाकाल सीसी आणि चिन्मय सीसी यांच्या कॅप्टननी स्टेजकडे यायचंय टॉस उडवण्याकरिता.
एक धावा. लेट कट खेळलाय, एक धावा. अंपायरचा call no ball, no ball plus one.
Mahakal CC आणि चिन्मय सीसी यांच्या कॅप्टननी स्टेजकडे यायचंय टॉस उडवण्याकरिता.
दहा चेंडू चार धावांची गरज आहे माऊली या संघाला. खूप महाग गेली मार्क सैनी यांची ओव्हर. सुंदरसा रिव्हर्स स्वीप मारला होता पण डॉट चेंडू, डॉट चेंडू, डॉट. अभि बांगर, अभि बांगर पुन्हा एकदा रिव्हर्स स्वीप करण्याचा प्रयत्न, पण एक धावांसाठी अभि बांगर बॉल यांच्या हातात येत नाही आज. आठ चेंडू तीन धावांची गरज माऊली या संघाला.
हॅलो,
आठ चेंडू तीन धावा.
महाकाल सीसीने टॉस जिंकून बॅटिंग घेतलेली आहे.
सुंदर असा फ्लिक केला राजा अय्यर. सात चेंडू दोन धावांची गरज माऊली या संघाला. विनिंग शॉट मारतो का बघू अविनाश ससाने. सुंदरसा ड्राईव्ह केला फक्त एक धावासाठी. सहा चेंडूमध्ये एक धावांची गरज माऊली या संघाला. विजय पाऊल. विनिंग शॉट मारले तो अविनाश ससाने. त्रिसर षटक घेऊन येतो तो सूरज.
हॅलो हॅलो, अमोल कदम यांनी स्टेजवरती यायचंय. अमोल कदम.
विनिंग शॉट, चौकार मारलेला आहे, चौकार. माऊली या संघ विजयी झाला आहे, विजयी ठरलाय Mauli C.c संघ.